श्री स्वामी समर्थ. तर आज इथे आपल्याला शिळ्या पोळीचा स्नॅक्स अशा पद्धतीने बनवायचा आहे. खूप कुरकुरीत आणि छान होतो आणि टिकतो पण. हे 2-4 दिवस संपेपर्यंत काहीच होत नाही या वड्याला. खूप सुंदर अशा या वड्या तयार होतात शिळ्या पोळीच्या. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला मग आपण वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला शिळ्या पोळीचा स्नॅक्स बनवायचा आहे. खूप छान असा कुरकुरीत होतो. एक नवीन recipe आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. इथं माझ्याकडे अडीच पोळ्या उरलेल्या आहेत. जेवढ्या उरतील तुम्ही तेवढ्या घेऊ शकता. तुम्ही बार बार करून खाल अशी ही recipe आहे. चला तर मग आता सुरुवात करूया. इथे अडीच पोळ्या घेतलेल्या आहेत मी, जेवढ्या उरल्या तेवढ्या घेतलेल्या आहेत. आता हे बाजूला ठेवून देऊया. एक बॅटर तयार करूया याचं आपल्याला मध्ये लावण्याकरिता. इथे एक चाळणी ठेवलेली आहे त्या भांड्यावरती. याच्यावरती पाऊण वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, जेवढ्या पोळ्या असतील ना तेवढं पीठ वाढवू शकता. आणि त्याच्यात अर्धी वाटी आपल्याला तांदळाची पिठी वापरायची. तांदळाची पिठी नसली तरी चालतं, तुम्ही नुसते हरभऱ्याच्या डाळीचं पण वापरू शकता. पण तांदळाचं टाकलात ना छान असं जास्त कुरकुरीत असा हा नाश्ता होतो किंवा हे स्नॅक्स होतो. आता हे चाळून घेऊया, म्हणजे पटकन आपल्याला बॅटर बनवता येतं, म्हणजे गुठळी अजिबात होत नाही. हे बघा, मी दोन्हीही पिठं चाळून घेतलेले आहेत, हरभऱ्याच्या डाळीचं आणि तांदळाचं. याच्यात चवीप्रमाणे लाल तिखट टाकूया, छोटा चमचा हळद पावडर टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया, 2 चमचे पांढरे तीळ टाकूया, 1 चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा थोडा हाताने चोळून टाकूया. छोटा चमचा साखर टाकून घ्यायचे. भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. जर कोथिंबीर तुमच्याकडे कमी असेल ना, पालक बारीक कट करून पण टाकू शकता तुम्ही. आता हे भरपूर अशी कोथिंबीर टाकली आहे पहा. थोडासा कलर येण्यासाठी मी इथे लाल तिखट टाकते, दुसरं वालं काश्मीरी लाल मिर्च कोणतंही टाकू शकता कलरसाठी, नसेल तरी चालतं तुमच्याकडे. अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेऊया. आता हे मिक्स करून घेऊया हाताने किंवा चमच्याने. आता त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपण हे बॅटर तयार करून घेऊया. भज्यासारखं करून घ्यायचं, जसं भज्याला आपण बनवतो ना तशा पद्धतीनं. एकदम पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीने करून घ्यायचं. जसं भज्याचं पीठ बनवतो ना तशा पद्धतीने मी करून घेतलं. याच्यामध्ये काय करायचं आहे, आता थोडंसं हिंग टाकूया, एकदम थोडंसं एक छोटा चमचा कच्चं तेल टाकायचं आणि मिक्स करून घेऊया. आता हे बॅटर आपल्याला लावायसाठी पोळीला तयार आहे. एक एका पोळीला आधी लावून घेऊया आणि रोल करून घेऊया. आता इथं एक पोळी घेतलेली आहे मी, व्यवस्थित असं लावून घ्यायचं पोळीला.
जेवढं बसेल तेवढं भरपूर असं लावून घ्यायचं बॅटर आणि आता त्याचा गोल रोल करून घ्यायचं आहे आपल्याला. आता पाहू शकता रोल कसा करायचा, एकदम असं घडी हळू असं अलगद असं घालायची, थोडंसं हाताने दाबायचं म्हणजे छान रोल होतो. आणि थोडंसं चिटकवून घ्यायचं. अजून बॅटर बसत असेल तर इकडून थोडंसं बसवून घ्यायचं. असं गच्च असा रोल करून घ्यायचा म्हणजे फिट्ट, म्हणजे निघणार नाही असा रोल केला तर. हे बघा असा हे रोल तयार आहे आपला आता. तर दुसरी पण पोळी मी अशीच घेतलेली आहे, तिचं पण हे बॅटर लावून ते पण रोल करून घेणार आहे. बाजूच्या गॅसवर आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कारण की हे आपल्याला रोल थोडंसं स्टीम करून म्हणजे उकडून घ्यायचे आहेत, थोडंसं वाफून घ्यायचे आहेत. मी बाजूच्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एका चाळणीमध्ये रोल ठेवून आपल्याला वाफून घ्यायचे छान 10 ते 15 मिनटं. दुसऱ्या पण पोळ्या मी बॅटर लावून घेतले. आता ही पण आपल्याला छान असा रोल करून घ्यायचा याचा. अशाच पद्धतीने सगळे रोल करून घ्यायचे जेवढे पोळ्या आहेत तेवढ्या. माझ्याकडे कट केलेल्या पोळ्या आहेत त्याला पण मी लावून छोटा रोल करून घेणार आहे. वाफून घेण्यासाठी ते मी एक जाळीची चाळणी घेतली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं हाताने आणि आपल्याला हे रोल ठेवून घ्यायचं याच्यामध्ये. तेल लावून घेतले, आता छान रोल ठेवून घेऊया. आता आपण उकळत्या पानावर हे ठेवून वाफून घेऊया याला. गॅसवर इथे मी 2 ते 2.5 तांबे पाणी ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये. तुमच्याकडे स्टीमर असेल तर त्याच्यात पण करू शकता. आता छान थोडी उकळी येऊ द्या पाण्याला, मग आपल्याला ती चाळणी ठेवून घ्यायचे. छान अशा वाफायला लागल्यात पाण्याला, पाणी आता उकळायला लागलेलं आहे, त्याच्यावरती ही चाळणी ठेवूया. मीडियम टू लो गॅसवर आपल्याला ह्याला झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटं ही वाफून घ्यायचे. झाकण ठेवलेलं आहे मी वरतून. 10 ते 12 मिनिटं हे आपल्याला रोल वाफून घ्यायचे. 10 ते 12 मिनिटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि चाळणी बाहेर काढून थंड करून घेऊया. पूर्णपणे थंड झाल्यावर आपल्याला त्याच्या वड्या तयार करायचे. छान वाफलेले आहेत. आता हे बाहेर काढून घेऊया आणि थंड करून घेऊया पूर्णपणे. थंड झाल्यावरतीच आपल्याला काढून घ्यायचे, नाही तर चिटकल्या जातात. आता थंड होऊ देऊया. 5 मिनिटं झालेले आहेत, रोल पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण धार असलेल्या चाकूने ह्याला वड्यासारखं कट करून घ्यायचंय. आता हा एक एक रोल असा ठेवून आपल्याला कट करून घ्यायचंय.
हे बघा, भाकरवडीसारखं आपल्याला अशा पद्धतीने हे वडी कट करून घ्यायचे. चाकू तिथेच फिरवायचा, अलीकडे असं करायचं नाही, असं पट जोर धरून तिथंच हे करायचं. हे बघा, एखाद्याचा निघतो असं काही होत नाही. आता अशा पद्धतीने सगळ्या वड्या कट करून घेऊया. सगळ्या वड्या अशा कट करून घेऊया. भाकरवडीसारखं ही वडी लागते. शिळ्या पोळीचा स्नॅक्स खूप सुंदर होतो. आता हे वड्या सगळ्या कट मी बाजूच्या गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सगळ्या पोळ्या मी रोल कट करून घेतले अशा पद्धतीने. आता हे छानपैकी आपल्याला तळून घ्यायचं आहे. तेल गरम झाले का पाहून घेऊया. तेल गरम झालेलं आहे छान. गॅस मिडियम टू लो ठेवून आपल्याला ह्या वड्या असं एक एक जितक्या बसतील ना तेवढ्या सोडून घ्यायच्या आणि छानपैकी तळून घ्यायचे. टाकताना गॅस कमी करायचा. लगेच आपल्याला हलवायचं नाही, थोडंसं खालचा भाग तळला की आपल्याला अलगद असं हलवून घ्यायचे. हे बघा, फास्ट गॅसवर तळायचं नाही, म्हणजे पूर्णपणे तळल्या जात नाहीत वड्या. खरपूस अशा तळून घ्यायचे आणि ह्या वड्याला संपेपर्यंत काहीच होत नाही. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पूर्णपणे तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला हे वड्या तळून घ्यायचे. आता छान तळत आलेले आहेत, हे पाहू शकता इथे. आता मी बाहेर काढून घेते आणि दुसऱ्या पण अशाच पद्धतीने तळून घ्यायचे. हे बघा, खरपूस अशा मी तळून घेतले. आता एका टिश्यू पेपर त्याच चाळणीमध्ये मी जे वाफवलेत ना त्याच चाळणीमध्ये काढून घेते. किती सुंदर आवाज यायला लागला बघा. आता हे असं काढून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या वड्या आपण तळून घेऊया. बघा, दुसऱ्या पण वड्या आपल्याला तळून घ्यायच्यात अशाच पद्धतीनं. आता हे शिळ्या पोळ्याचा पूर्णपणे स्नॅक्स तयार झालेला आहे. मी सगळ्या तळून घेतलेल्या वड्या. खूप सुंदर अशी चव लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसतं पण खाऊ शकता. आणि संपेपर्यंत ह्या वड्याला काहीच होत नाही.